आपला मोठा परिवार आहे, त्यामुळं भांड्याला भांडं लागणारच, अशा शब्दामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी काल छत्रपती संभाजीनगरमध्ये जो काही राडा झाला बैठकीमध्ये त्यावर आपलं भाष्य केलं. आज त्यांना जिल्ह्या जिल्ह्यातून जे काही निवेदन येणार आहेत, लोक येऊन भेटणार आहेत, संवाद साधणार आहेत, त्याच्यातून त्यांना उमेदवारांची निवड करायची ते मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. असं असताना हा नमनाला जो काही मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे त्या खड्याला देखील कसं बाजूला केलं पाहिजे हे देखील त्यांना बघावं लागणार आहे. आता विनोद पाटील यांच्या संबंधाने जोरदार अशी चर्चा सुरू झालेली आहे की राडा झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं नाव घेऊन त्या ज्या जो बोलत होता त्या युवकाला अकारण बेदम चोप दिलेला आहे. मग आता हेच विनोद पाटील समाजाचं भलं झालं पाहिजे असं म्हणत आहेत आणि दुसरीकडे ते मुख्यमंत्री eknathshinde यांना देखील भेटून आलेले आहेत. म्हणजे नेमकं समजायचं काय असा प्रश्न देखील विचारला जायला लागलेला आहे. त्याच्यामुळे विस्थापित विरुद्ध प्रस्थापित असं बैठकीमध्ये जर असं व्हायला लागलं तर पुढे कसं होणार हा देखील गहन प्रश्न आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. हे बघा, प्रथम आपण चर्चा करू ती विनोद पाटलांविषयी. विनोद पाटील हे चांगले कार्यकर्ते, हाडाचे कार्यकर्ते. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांनी वारंवार मोठा झगडा सातत्याने पहिल्यापासून दिलेला आहे. अगदी पहिला मोर्चा, मूक मोर्चा ज्यावेळेला छत्रपती संभाजीनगरमध्ये निघाला त्या मोर्चाचं जगभर कौतुक झालं, कसा शिस्तबद्ध निघाला. कोपर्डी घटना असेल, मराठा आरक्षण असेल, हे सगळे विषय या मागण्या कशा व्यवस्थितपणे मांडण्यात आला. मोर्चा रस्त्यावरून जात असताना कशी स्वच्छता करत करत तो मोर्चा गेला, एकही आरवाच्य घोषणा दिली गेली नाही किंवा काय नाही, शांततेत ते मोर्चे पार पडले. आणि त्या मोर्चाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रामध्ये 57 मोर्चेही झाले. अतिशय चांगली गोष्ट झाली. त्यानंतर मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे म्हणून त्यांनी न्यायालयीन पातळीवर जो काही लढा दिलेला आहे तो लढा त्यांनी अजूनही ते देत आहेत. ते म्हणजे सुप्रीम कोर्टापर्यंत ते गेलेले आहेत. अशा विनोद पाटलांनी गेल्या महिन्यामध्ये ज्यावेळेला त्यांचा वाढदिवस होता त्यावेळेला त्यांनी सांगून टाकले की मला आता तुम्ही म्हणताय ना तर मी आता लोकसभा लढवतो असं म्हणून त्यांनी आपली उमेदवारी अशी जाहीर करून टाकलेली होती आणि त्याप्रमाणे त्यांची वाटचाल सुरू आहे. मग असं असताना ज्या वेळेला का मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार किंवा त्यांच्या सूचनेनुसार बैठक होत होती, त्या बैठकीमध्ये ज्या वेळेला असं झालं की अरे तू काय खैरेचा माणूस आहे, तू कशाला बोलतो, तू पैसे घेऊन आलेला आहे वगैरे वगैरे असं शब्दामध्ये त्याला हे करून त्या विकी जो आहे त्याला राजे भोसले त्याला खूप प्रचंड मारहाण झाली, त्याला ॲडमिट व्हावं लागलं. आणि मग हे मीडियाने सगळीकडे ते दाखवलं आणि तो राडा म्हणजे नमनाला जो काही खडा पडला ते त्याचा तो सगळा अतिशय वाईट प्रकार असा झालेला आहे. मग आता हे होत असताना असं आपण ज्या कारणासाठी, मूळ कारणासाठी जे भांडतोय, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी काय उभं केलेलं आंदोलन आहे की स्वतंत्र आरक्षण तुम्ही दिलं, न्यायालयीन पातळी ते टिकेल न टिकेल ते तुम्ही तुमचं बघून घ्या, परंतु आम्हाला OBCमधून आरक्षण द्या, तुम्ही आमच्या हातामध्ये जो काही मसुदा ठेवलेला आहे त्या मसुद्याचा अध्यादेश करा. 8,47,000 हरकती आल्यावर अमुकाला असं काही म्हणू नका. आणि आमच्या आंदोलनामुळे 57 लाख नोंदी माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांना सापडलेल्या आहेत, याचा आता तुम्ही विचार करा. असं म्हटल्यानंतर सरकार काय म्हणतंय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, की आम्ही 4 महिन्यानंतर त्याच्यावर विचार करू. म्हणजे हे शेवटी कसं आहे, टोलवा टोलवीचं सगळं चालू आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता आपण काय केलं पाहिजे की विस्थापितांनी आता लोकसभेत गेलं पाहिजे. लोकसभा ही संधी चालून आलेली आहे. भलं हा लोकसभेमधला विषय नाही, हा आरक्षण देणार किंवा निर्णय घेणार अधिसूचनेवर सगळे सोयरे वगैरे यासंबंधी निर्णय घेणार तो महाराष्ट्र सरकारलाच घ्यायचा, राज्य पातळीवर तो निर्णय होणार आहे. परंतु आपला आवाज पुढे पोहोचला पाहिजे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आले गेले पण काही बोलले नाही, भले त्यांचा तो विषय नव्हता तरी ते काही निदान त्यांनी महाराष्ट्रामध्ये सामाजिक शांतता निर्माण होण्याच्या दृष्टीने आमचं ट्रिपल इंजिनचं जे सरकार आहे महाराष्ट्रामधलं ते काय करणार आहे यासंबंधी बोलले असते तर जरा बरं वाटलं असतं. अशा प्रतिक्रिया आहेत. आणि मग आता लोकसभा निवडणुकीमध्ये समाजाने जे ठरवलं होतं की आम्ही प्रत्येक गावामधून काही काही 5-10 उमेदवार उभे करू आणि मग त्याच्यामुळं काय मोठी गोची होऊ शकते, मराठा समाजाचं नुकसान होऊ शकतं, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं. आणि मग आपण तसं न करता आपण काय केलं पाहिजे, तुमचं म्हणणंच आहे ना की आपला उमेदवार लोकसभेमध्ये गेला पाहिजे, तर आपली ताकद दाखवली पाहिजे आणि मग ही महाराष्ट्र सरकारवर त्याचा दबाव येऊ शकतो. म्हणजे महायुतीमध्ये जे काही घटक पक्ष आहेत, विशेषतः भारतीय जनता पार्टी, त्यांना धडा जर आपल्याला शिकवायचा आहे तर आपण आपला जर उमेदवार उभे करायचा आहे तर सगळ्यांनी मिळून ठरवा, तालुक्या तालुक्यामध्ये बैठक घ्या, संवाद करा आणि मग ठरवा, मग उमेदवार आपण घोषित करू. आणि मग आता आज 30 तारखेला ते करणार आहे. आता विनोद पाटील यांच्यासारखा जो म्हणजे कार्यकर्ता आहे किंवा जो समाजासाठी धडपड करतोय तो ज्यावेळेला राजकारणामध्ये उतरतो, म्हणजे त्यांनी RR Patil फाउंडेशनच्या माध्यमातून चांगलं काम केलेलं आहे, न्यायालयीन पातळीवर चांगलं काम केलेलं आहे, परंतु आपण जरांगे पाटील जे म्हणतात आहे त्यानुसार आपण एकत्र नीट सुसंवाद राखून जर काम केलं तर काय हरकत आहे. मग आता मुळात म्हणजे प्रश्न असा आहे की प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, मग तुम्ही ज्या प्रस्थापितांकडेच म्हणजे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनौपचारिकपणे का होईना म्हटलेत की मी आता करेक्ट कार्यक्रम कसा करायचा ते करतोच, त्याच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना तुम्ही उमेदवारीसाठी भेटता म्हणजे काय समजायचं आहे? जे विस्थापित लोक आहेत, ज्या कारणासाठी मनोज जरांगे पाटील निवडणुका या लढवण्यासाठी सगळ्या समाजाला विश्वासात घेऊन काम करतात आहे, मग त्या विश्वासाला विनोद पाटील हे वर्षा बंगल्यावर जाऊन भेटतात, मग त्यांनी तडा जात नाही का? हे असे सगळे प्रश्न आता चर्चेला यायला लागलेले. आणि मग काय होतंय की मराठी माणसामध्ये मुळात खेकडा वृत्ती आहे, तो मागे का राहतो? म्हणजे याच्यामध्ये फक्त मराठा समाज वगैरे असं मला म्हणायचं नाही, हे सगळीकडेच चालतं. मग जे एरवी राजकारणामध्ये उमेदवारीसाठी AB फॉर्मसाठी जी काही धडपड चालते, म्हणजे काय जे चालतंय ते किती विद्रूप चित्र महाराष्ट्रामध्ये आहे. हे आता महाआघाडीमध्ये काय चाललेलं आहे, महायुतीमध्ये काय चाललेलं आहे, हे याच्यावरून आपल्याला समजत नाही का? मग ते जरा ते त्यांच्यासारखं जर आपण असे राडे करत बसलो बैठकीमध्ये आणि एकमेकावर हमरी तुमरी मारामाऱ्या जर करत बसलो तर मूळ जी मागणी आहे, मूळ जो प्रश्न आहे, मूळ जी तळमळ आहे मनोज जरांगे पाटील आणि सगळ्यांची, त्याचं काय होणार हा प्रश्न आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी अनेक लोक आपला म्हणजे जीवाचा बलिदान द्यायला तयार आणि त्यांच्यामुळं काय होतं हे आंदोलनाला एक मोठं बळ, सामाजिक बळ निर्माण झालेलं आहे. आणि या बळाची काय नेमकी मात्रा आहे ती राजकारण्यांचं नाक कशी दाबू शकते म्हणून लोकसभा निवडणूक लढवली पाहिजे, यासाठी सगळं चालू आहे. तर अशा प्रकारे आपल्या आपसामध्येच जर असं झालं तर मूळ उद्देशाला निश्चितच बाधा येऊ शकते. याचा विचार या सगळ्यांनी मिळून केला पाहिजेत असं जरांगे पाटील यांना म्हणायचं आहे. आणि विनोद पाटलांना म्हणजे जे समन्वयक आहेत बाकीचे सगळे, त्यांनी देखील एकत्र येऊन काहीतरी ठोस निर्णय आणि हा तातडीने म्हणजे नीड ऑफ the our आहे, असं नाही की आपण पुढच्या महिन्यात भेटू वगैरे, हे ताबडतोब त्याच्यावर निर्णय झाला पाहिजे असं वाटतंय. तर अशा लोकांची अपेक्षा आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.